नमस्कार, Today marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आर टी ई admission सुरू, कोर्टाची स्थगिती उठली. होय, आताच पाच मिनिटापूर्वी महत्त्वपूर्ण हा निर्णय झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता महाराष्ट्र स्टुडंट्स पोर्टल म्हणजे आर टी ईची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला लॉटरी रिझल्ट पाहायचा आहे. होय, या ठिकाणी आता वेबसाईट सुरू झालेली आहे, म्हणजे आर टी ईची कोर्टाची स्थगिती या ठिकाणी उठलेली आहे. तुम्ही आर टी ई पंचवीस टक्के ॲडमिशन पोर्टल जर ऑनलाईन अर्ज भरला असेल मुलाचा, तर त्या अर्जावरती एक क्रमांक आहे, तो क्रमांक तुम्हाला अर्जाची स्थिती पाहता येणार आहे. तर अर्जाची स्थिती पाहण्यासाठी तुम्हाला आर टी आयच्या या वेबसाईटवरती जायचं आहे आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स म्हणजे अर्जाची स्थिती, अर्ज भरते वेळेस जो तुमच्याकडे ॲप्लिकेशन नंबर आहे तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि गोवरती क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुमच्या पाल्याचं नाव किंवा तुमच्या शाळेचं नाव, तुम्ही ज्या ठिकाणी आर टी आयमध्ये ॲडमिशन घेणार आहात मुलांचं किंवा मुलींचं, त्याची स्थिती तुम्हाला या ठिकाणी दाखवल. जर तुम्ही याच्यासाठी पात्र झाला असाल तर तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन हमीपत्र पण आहे, याच्यामध्ये हमीपत्राची प्रिंट तुम्हाला या ठिकाणी काढून घ्यावा लागेल. जर वेटिंग लिस्ट असेल तर वेटिंग लिस्टसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील पालकांसाठी ही एक मोठी आनंदाची आणि दिलासादायक अपडेट आहे. आर टी ई admission आता सुरू झालेले आहे. कोर्टाची स्थगिती उठल्यामुळे आता आर टी ई admission घेणं खूपच सुलभ झालेलं आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत शेअर करा. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.